नमस्कार, मी सौ अलका माईणकर, अकोला. आपल्यासमोर श्री अशोक बागवे सरांची एक रचना सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे, तर मतदानाचे अपचन होणारच. गोड गोड पदार्थांची वारेमाप पक्वान्ने हारेनी मांडलेली आहेत उपाशी पोटांसमोर. भूक आंधळी असते आणि चूक डोळस. पचेल इतके पक्वान्न कुणी पुढ्यात वाढले तर एखादा उपाशी उपासक चुकून खाईलही मर्जीने. पण नको ती आश्वासने आणि नको तेवढी आश्वासने जर रयतेच्या मनाला कुणी बळेबळेच भरवली आणि तनाने आपसूक गिरवली तर अपचन हे होणारच. हा पक्वान्नाचा दोष नाही, हा वाढणाऱ्यांचा रोष नाही की यात योजनांचाही घोष नाही. नियोजन नसलेल्या योजना पेरून जर कोणी मतदानाचे भरघोस पीक घेत असेल अगदी निलाजरेपणाने, तर रयतेच्या घामाचे खत निसत्व होईल. दरम्यान रात्री बेरात्री मळ्याला आग लावणारेही पेटत जातात मध्येच. नि राख रांगोळी होताना डोळ्यासमोर रिकामी ताटे कित्येक वर्ष ताटकळत राहतात, उपाशी मनाने कण्हत राहतात. तेव्हा धुरीणांचे शिलेदार म्हणत राहतात, हेची मत दान देगा दुवा, जना उपवास घडावा. हेची मतदान देगा दुवा, जना उपवास घडावा.